अक्षरशः अशी एक घटना घडलेली आहे की आपल्या काळजाचा थरकापच उडेल. तर या आईला सुद्धा वाटलं असेल की मला मूल जरी झालं नसतं तर बरं झालं असतं, कारण की स्वतःच्याच मुलीने आईसोबत जे कड केलेलं आहे ते अत्यंत भयंकर घडलेलं आहे. आणि ही कुठली घटना यू पी बिहारमधली अशी कुठली बाहेरच्या राज्यातील नाही, ही आहे महाराष्ट्रातील रायगडमधली न्यूज, खालापूरमध्ये जी घडलेली आहे. ही संपूर्ण घटना आता आपण पाहूया. त्यापूर्वी गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. त्या मयत आईला सुद्धा वाटलं असेल की मला मूल जरी झालं नसतं तर बरं झालं असतं, मी जरी वांझोटी राहिली असती तरी चाललं असतं. अक्षरशः मुलीनं अशा प्रकारचं कृत्य केलेलं आहे. खालापूरमधून ही धक्कादायक घटना समोर आलेली आहे. या घटनेबाबत सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. प्रियकरासोबत नको त्या अवस्थेत पाहिले म्हणून निर्दयी मुलीने जन्मदात्या आईला संपवल्याची घटना समोर आलेली आहे. संगीता मारुती झोरे असं या मयत महिलेचं नाव आहे. तर मयत संगीता या आपल्या दोन मुलींसह परखंदे अहिल्यानगर या गावात राहत होत्या. मंगळवारी पहाटे साडेचारच्या सुमारास संगीता यांना झोपेतून अचानक जाग आली. यावेळी संगीता यांना त्यांची मोठी मुलगी म्हणजेच भारती ही तिचा प्रियकर संतोष नांदगावकर याच्यासोबत नको त्या अवस्थेत आईला दिसली. संगीता यांनी आरडाओरडा करण्यास सुरुवात केली. यावेळी अक्षरशः संतोषने त्यांचे तोंड दाबून त्यांना जमिनीवर खाली पाडले. त्यानंतर संगीताच्या तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरले. तर अक्षरशः चक्क तिच्याच मुलीने आपल्या आईचे पाय पकडले. श्वास कोंडल्याने संगीता यांचा जागीच मृत्यू झाला. मग त्यानंतर संगीता यांची हत्या झाल्याचे लपवण्यासाठी आरोपींनी साडीने घराच्या छताच्या लोखंडी पाईपला मृतदेह अक्षरशः लटकवला. तसेच पायाजवळ लाकडी स्टूल ठेवून हत्येला आत्महत्या दाखवण्याचा प्रयत्न या दोघांनी केला. मग घटना घडली तेव्हा संगीता यांची लहान मुलगीही तिथे उपस्थित होती. लहान मुलीने सर्व घडलेला प्रकार नातेवाईकांना सांगितला. यानंतर या हत्येची घटना उघडकीस आलेली आहे. नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दोघांनाही अटक केलेली आहे. अधिक तपास आता खालापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत सचिन पवार ते करत आहेत. तर अशी ही घटना रायगडमधून घडली होती. त्या बिचाऱ्या आईला वाटलं असेल की आपल्या मुलीसोबत कोणतरी गैरवर्तणूक करत आहे, त्यामुळे तिने आरडाओरडा केली आणि त्यानंतर प्रियकर आणि त्या आईच्या मुलीने अक्षरशः त्या बिचारा माऊलीला ठार केलेला आहे. अशी संपूर्ण घटना रायगडमधून म्हणजेच रायगडच्या खालापूरमधून घडलेली आहे. अक्षरशः त्या आईला वाटलं असेल की मला जरी मूल झालं नसतं तर बरं झालं असतं. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.